महाराष्ट्र आहे हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे इथे सुडाचं राजकारण झालं नाही आणि देणारी नाही त्याच्यामुळे सत्ता आणि पैशाचा जो गैरवापर आणि केंद्र सरकार करत आहे त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने इंडिया अलायन्स लढेल तुम्ही आम्हाला अटक करा आम्हाला जेलमध्ये टाका आम्हाला फाशी द्या पण आम्ही लढत राहणार हेच मला तुम्हाला सांगायचं सगळे प्रचार सोडून एवढ्या मोठ्या संख्येने सगळ्याच पक्षाचे पदाधिकारी आले त्यांचे मी आभार मानते पण मी एक गोष्ट सांगते मला जेव्हा जेव्हा लोक विचारतात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किती सीट लढणार मी म्हणते अठ्ठेचाळीस कारण का अठ्ठेचाळीस सीट्स आपण सगळे मिळून लढतोय सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते प्रचंड मेहनत करतात बारामती लोकसभा मतदारसंघात जेवढी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पडत आहे त्याच्यापेक्षा जास्त काँग्रेस आम आदमी आणि शिवसेना धावपाळ करते त्याबद्दल कर मी सगळ्या या मित्रपक्षांचे मनपूर्वक आभार मानते आणि दंगेकरजी तुम्ही आपण दोघं सहा पाचला जाऊया का सहाला जाऊया येऊन आम्ही दोघांनी माझं तिकीट मी यांचं बुकिंग करून ठेवलंय दे। अमोल दादाचा तो ऑलरेडी आहेच आहे त्यामुळे आम्ही सगळे तुमचे आशीर्वाद आहे संजय वाघिरे आहेत मुंबईच्या एअरपोर्टवर जाणार का पुण्याच्या पुण्याचं चला आमच्या या चार सीट या इंडिया आघाडीच्या नक्की आहेत आणि शोषित आहे वंचित आहे पीडित आहे त्या सगळ्या कष्ट सेवा सन्मान आणि स्वाभिमान आमचं तीन शब्दात आमचं काम आहे सेवा माय बाप जनतेची आम्ही सगळ्यांचा मान सन्मान